आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या ज्या वार्षिक परीक्षा होणार आहे त्या पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षांच्या आयोजनाबाबत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अर्थात या दोन्हीही परीक्षांचं वेळापत्रक काय असणार आहे, चाचणीबाबत सर्वसाधारण सूचना कोणत्या आहेत, वितरण कशा प्रकारे होणार आहे प्रश्नपत्रिकांचं, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे शाळा भेट कोणत्या अधिकाऱ्यांची होऊ शकते आणि ही चाचणी झाल्यानंतर गुणाची नोंद ही कुठे करावयाची आहे, अशा पाच महत्त्वाच्या बाबींचा विचार आजच्या या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने केलेला आहे. हे संपूर्ण पत्र थोडं मोठं आहे म्हणून थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपण करूया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचं 7/3/2024 शिक्षण विभागातील सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेलं हे पत्र आहे आणि या पत्राचा विषय आहे स्टार्स प्रकल्प नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन 2 व इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वार्षिक परीक्षा आयोजनाबाबत आणि त्या अनुषंगाने चार महत्त्वाचे संदर्भ आहे. पत्रात काय म्हटलं ते पहा. वरील विषयान्वये संदर्भ क्रमांक 2 नुसार स्टार्स प्रकल्पमधील SIG 2 2.2 अंतर्गत सन 2023-2024 या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचण्याचे आयोजन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यास अनुसरून सन 2023-2024 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 अशा तीन नियतकालिक चाचण्या एकूण 10 माध्यमात घेण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. प्रथम भाषा, गणित व तृतीय भाषा या तीन विषयांची चाचणी इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी संकलित मूल्यमापन 2 म्हणून सदर चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. यास अनुसरून राज्यातील इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विद्यानिकेतन सराव पाठशाळा, समाज कल्याण विभाग शासकीय, आदिवासी विकास शासकीय, जिल्हा परिषद, मनपा, नपा, नप शासकीय सैनिकी शाळा, कटक मंडळ, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या व खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संकलित मूल्यमापनाचे आयोजन 2 ते 4 एप्रिल 2024 या कालावधीत घेण्यात येणार आहेत. यासाठी आवश्यक चाचण्यांच्या प्रश्नपत्रिकांचा पुरवठा राज्य स्तरावरून करण्यात येणार आहे. तथापि सदर नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक 17/8/2023 ते 19/8/2023 या कालावधीत घेण्यात आलेली आहे. तर संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 1 ही दिनांक 30, 31 ऑक्टोबर व 1 डिसेंबर 2023 या कालावधीत घेण्यात आलेली आहे. संकलित मूल्यमापन 2चे खालीलप्रमाणे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी उद्देश दिसतो आहे तो लक्षात घ्या. विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण अर्थात NAS संपादनुकता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची सद्यस्थिती समजण्यास मदत होईल. आता महत्त्वाचा जो भाग आहे तो वेळापत्रकाचा. प्रथम भाषा सर्व माध्यमांसाठी तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी परीक्षेचं स्वरूप हे लेखी असणार असून ही परीक्षा 2/4/2024ला होणार आहे आणि त्या अनुषंगाने या परीक्षांचं वेळ जे आहे ते या ठिकाणी दिसते आहे. इयत्ता तिसरी चौथीसाठी 30 गुण, पाचवी सहावीसाठी 40 गुण आणि सातवी आठवीसाठी 50 गुणाची लेखी परीक्षा असणार आहे. दुसरा विषय आहे गणित सर्व माध्यमांसाठी तिसरी चौथी, पाचवी सहावी, सातवी आठवीसाठी लेखी परीक्षा होईल ती 3/4/2024ला. तिसरी चौथीसाठी 30 गुण, पाचवी सहावीसाठी 40 गुण आणि सातवी आठवीसाठी 50 गुण हे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तृतीय भाषा सर्व माध्यमांसाठी तिसरी चौथीसाठी 30 गुण, पाचवी सहावीसाठी 40 गुण आणि सातवी आठवीसाठी 50 गुण अशा गुणांची परीक्षा ही 4/4/2024ला होणार आहे. टीपसुद्धा आहे तेही लक्षात घ्या. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा सर्व माध्यम या विषयांची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. परंतु दिनांक 6/4/2024 अखेर उपरोक्त विषयांची तोंडी चाचणी घेऊन निकाल अंतिम करावा. प्रथम भाषा गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी, इंग्रजी माध्यम वगळता सर्व माध्यम या विषयांची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होणार होईल. टीप 4 आहे, सदर चाचण्या इयत्ता 10वी व इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांना यांचा अतिरिक्त ताण देऊ नये याची दक्षता घ्यावी. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप कृती कार्यक्रमाची आखणी करणे हा आहे. आता सर्वसाधारण सूचना महत्त्वाच्या आहेत ते लक्षात घ्या.
सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. चाचणीचं माध्यम व विषय. सदर चाचणी ही एकूण 10 माध्यमात होईल. मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, गुजराती, बंगाली आणि सिद्धी हे ते 10 माध्यम आहेत. इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयाच्या चाचण्यांचे आयोजन करण्यात येईल. चाचणीचा अभ्यासक्रम द्वितीय सत्रातील अध्ययन निष्पत्तीवर आधारित असेल. चाचणीचे स्वरूप सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीमधील तरतुदीनुसार सदर चाचण्यांची इयत्तानिहाय गुणविभागणी असेल. त्यामध्ये लेखी, तोंडी व प्रात्यक्षिक प्रश्नांचा समावेश असेल. सदर चाचणीकरता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचण्यांची निर्मिती राज्य स्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. चाचणी कोणासाठी असेल? संकलित मूल्यमापन 2 साठी छापील परीक्षा साहित्यांचा पुरवठा अर्थात चाचणीची प्रश्नपत्रिका, उत्तरसूची तसेच शिक्षक सूचना शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसोबतच खाजगी अनुदानित शाळांनाही करण्यात येईल. चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी शाळेत उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची चाचणी घेण्यात यावी. शाळा स्तरावरील प्रश्नपत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. शिक्षकांनी चाचणीच्या धर्तीवर नमुना प्रश्न निर्मिती करून विद्यार्थ्यांचा सराव घ्यावा व मार्गदर्शन करावे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्यांच्या दिव्यांग प्रकारानुसार शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार तज्ज्ञ अथवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी. प्रस्तुत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना सर्वसाधारण सूचना इयत्तानिहाय विषयनिहाय शिक्षक सूचनापत्रात देण्यात आलेले आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचनांसोबत उत्तरसूची आहे, त्यानुसार चाचणी तपासून गुणनोंद करावी. चाचणीचे गुण नोंद प्रश्नपत्रिकांच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात करावी. मूल्यमापन अथवा चाचण्यांमधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 1 व 2 मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढवण्यास मदत होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन 2 चाचणी साहित्य शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना व खाजगी अनुदानित शाळांना छापील स्वरूपात पुरवठा करण्यात येणार असल्यामुळे सदर विषयांसाठी वेगळ्या चाचणीचे आयोजन शाळांनी करू नये.
संदर्भ क्रमांक 4 अन्वये शासन निर्णय राज्य मंडळाचा अभ्यासक्रम राबविणाऱ्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी लागू आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळा तसेच इतर व्यवस्थापनांच्या शाळांनी राज्य स्तरावरून परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या नमुना सराव प्रश्नपत्रिकांचा वापर करून समांतर प्रश्नपत्रिका तयार करून इयत्ता 5वी व इयत्ता 8वीसाठी वार्षिक परीक्षा घ्याव्यात. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांनी इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवी प्रथम भाषा, गणित व तृतीय भाषा या विषयांच्या संकलित मूल्यमापन चाचणी 2 पुन्हा नव्याने घेऊ नयेत. या चाचण्यांची गुणनोंद सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवहीमध्ये घेण्यात यावी. तसेच इतर विषयांच्या चाचण्या शिक्षकांनी आपल्या स्तरावर राज्यस्तरावर चाचणीच्या धर्तीवर तयार करून संकलित मूल्यमापन 2चे मूल्यमापन करावं. इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी वगळता उपरोक्त इयत्ता 8वी तिसरी ते इयत्ता 8वीच्या वर्गासाठी चाचणीत मिळालेले गुण हे संकलित मूल्यमापन चाचणीचे गुण समजण्यात यावे. अशा प्रकारच्या चाचणीबाबतच्या महत्त्वाच्या सूचना आहेत. पुढचा जो भाग आहे तो प्रश्नपत्रिका व परीक्षा साहित्य वाहतूक वितरणाच्या बाबतीत काही सूचना आहेत, त्याही स्क्रीनवर आपण यथावकाश पाहू शकतात. अर्थात हे सर्व वाचन केलं तर व्हिडिओची लांबी वाढू शकते, म्हणून आपण हे थोडक्यात सांगतो आहे. त्यानंतर आहे चाचणी कालावधीत करावयाच्या शाळांच्या भेटीबाबत. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळानिहाय भेटीचे दिनांकासहित नियोजन प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी एकत्रितरित्या बैठक घेऊन करावं. जिल्हा स्तरावरून केलेले नियोजन संबंधित तालुक्यांना कळवावं. प्रत्येक तालुक्यांनी जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांच्या दिलेल्या भेटीच्या शाळा वगळून उर्वरित शाळांसाठी शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, विषय साधन व्यक्ती व विषय तज्ज्ञ यांच्या भेटीचं नियोजन करावं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. अन्य काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण पाहू शकतात. आणि महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आहे तो गुणनोंदचा. प्राप्त गुणांची नोंद चॅटबॉटच्या माध्यमातून करणे. चाचणी तपासून झाल्यानंतर शिक्षकांनी प्रश्ननिहाय प्राप्त गुणांची नोंद प्रश्नपत्रिकेवर करून ठेवावी. सदर गुणांची ऑनलाईन नोंद करण्याची सुविधा विद्या समीक्षा केंद्र VSK यांच्यामार्फत उपलब्ध करून दिलेल्या स्विफ्ट चॅट या ॲप चॅट बॉटवर तात्काळ करण्यात यावी. शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, खाजगी अनुदानित व्यतिरिक्त अन्य शाळांना सदर चाचणी प्रश्नपत्रिका वापरायच्या असल्यास दिलेल्या वेळापत्रकानुसार चाचणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या www.maa.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच संकलित मूल्यमापन 2 करिता जिल्हा समन्वयक 1 म्हणून शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची नियुक्ती करण्यात यावी. सदर चाचणी साहित्याची राज्यस्तर ते तालुकास्तर वाहतूक करण्यात येणार आहे.
त्याकरिता खाली दिलेल्या लिंकवर माननीय शिक्षणाधिकारी यांनी जिल्हा समन्वयक 1 व 2 व तालुका समन्वयक 1 प्रति तालुका तसेच साहित्य उतरून घेण्याचे ठिकाण याची माहिती दिनांक 11/3/2024 पर्यंत तात्काळ भरावी, विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या संदर्भात महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.